गुढीपाडवा मुहूर्तावर नाशिककर ज्वेलर्स येथे नागरिक ग्राहकांची सोने खरेदीसाठी गर्दी. याबाबत वृत्त असे की हिंदू बांधवांच्या सण उत्सवात विविध सण उत्सव येत असतात, ज्यात प्रामुख्याने गुढीपाडवा हा सण देखील मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. संपूर्ण भारतात गुढीपाडव्यानिमित्त या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नागरिक ग्राहक जनता सोने खरेदी देखील तितकीच करीत असते, ज्यात प्रामुख्याने आज धुळे शहरातील आग्रा रोडवर असलेल्या नाशिककर ज्वेलर्स या ठिकाणी अजय नाशिककर सेठ यांच्याकडे ग्राहक नागरिकांनी या ठिकाणी सोने खरेदीसाठी एकच गर्दी केली. तर सध्या सोन्याचा भाव 71,800 रुपये एवढी किंमत असून देखील नागरिक ग्राहक हे सोने खरेदीसाठी गर्दी करीत आहेत. तर यावेळेस अजय सेठ नाशिककर यांनी गुढीपाडव्याच्या निमित्ताने धुळेकर नागरिक सर्व नागरिक जनतेला गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
ही नवीन पद्धतीची आहे. सोनं किती महाग झालं तरी ते स्वस्तच असतं, कारण त्याचे पैसे परत मिळतात. सोनं महाग नाहीये, स्वस्त आहे. त्याच्यामध्ये मोहनमाळ, राणीहार आणि शाहीहार असे तीन मिक्स केलेले आहे आणि हे जयपुरी काम केलेलं आहे. म्हणजे मीना वर्क पण आहे आणि महाराष्ट्रीयन लुक पण आहे आणि जयपुरी लुक पण आहे. याला शाहीहार म्हणतात. जसं आपण राणीहार, मोहनमाळ म्हणतो ना, याला शाहीहार म्हणतात. हा शाहीहार बघा. नमस्कार तमाम सर्व धुळेकर, आमच्या महिला ग्राहक, स्त्री पुरुष प्रधान ग्राहक, या सर्वांचं मी कौतुक करून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम. सोने हा आवडता विषय सर्वांचा. आवडता म्हणण्यापेक्षा महिला मंडळाला दागिने खुलून दिसतात आणि दागिन्यांवर विशेष असलेलं प्रेम. आणि पुरुष कधीच दागिने महिलांना घेताना आडकाठी करत नाही, कारण त्यांना माहिती आहे का हे पैसे खर्च होत नाहीये, हे इन्व्हेस्टमेंट म्हणून होतात. ते दुसऱ्या काही गोष्टी खरेदी करत असताना पुरुषाचे मन खिन्न झालेलं असतं, पण सोनं खरेदी करताना कधीच खिन्न होत नाही, असं मी आजपर्यंत बघितलेलं आहे. मूळ मुद्दा, सोनं हे जसं महागाईचे रेट्स वाढतात, उलाढालीचे रेट्स वाढतात, त्याप्रमाणे सुवर्ण पण रेट वाढले, पण हे आवाक्याच्या बाहेर गेलेले आहेत. आज गुढीपाडवा असल्यामुळे दरवेळच्या गुढीपाडव्यासारखा हा गुढीपाडवा सोन्याच्या बाबतीत असणार नाही, कारण प्रचंड वाढ झाल्यामुळे गिरायकांचा आजच खूप परिणाम झालेला आहे. पाहिजे तशी गिरायकी नाहीये, परंतु आपले हिंदू शास्त्राप्रमाणे खरेदी करण्यासाठी अर्धा ग्रॅम, पाव ग्रॅम, 1 ग्रॅम घेण्यासाठी लोक खरेदी करतात आहे. आणि आज गुढीपाडव्याच्या सणाला लग्न सराईचे बस्ते वगैरे नसतात, कारण सर्व जणांच्या घरी श्रीखंडाचं, पुरणपोळीचं गोडधोड जेवण असतं. फक्त मुहूर्त साधण्यासाठी आज खरेदी राहील, पण जी खरेदी लग्न कार्याची असते ती उद्यापासून परत सुरू होईल. आपण तमाम धुळेकरांना शुभेच्छा. आणि मूळ मुद्दा, सोनं किती महाग झालं तरी त्याचं प्रेम का कमी होणार नाही? कारण आज सोन्याचा भाव 71,800 रुपये 10 ग्रॅम आहे. हे सोनं 71,800 आपण घेतलं आणि आत्ताच्या आत्ता परत दिलं तर 70,800 रुपये मिळणारच आहे. त्यामुळे सोन्याला महाग पण म्हणता येत नाही आणि स्वस्तही म्हणता येत नाही. जय श्रीराम.